तेवीस वर्षांची अखंड विश्वसनीय परंपरा असलेलं संदेश चष्माघर खास दिवाळी निमित्तानं घेऊन आलंय दहा ते तीस टक्केपर्यंत भव्य डिस्काउंट. पंधरा ऑक्टोबर ते पंधरा नोव्हेंबर या कालावधीत चष्मा खरेदी करा आणि दहा ते तीस टक्केपर्यंत भरघोस डिस्काउंट मिळवा. इथं नामांकित कंपन्यांच्या लेन्सेस, फ्रेम्स अगदी योग्य दरामध्ये उपलब्ध. याशिवाय कम्प्युटरद्वारे मोफत डोळ्यांची तपासणी. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. संदेश चष्माघर, प्रोप्रायटर अमोल अशोकराव देशमुख, ब्याण्णव सत्तर सदोतीस एक्केचाळीस चौऱ्याहत्तर. ठिकाण पहिला मजला, संगमनेर बसस्टँड कॉम्प्लेक्स, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. अधिक माहितीसाठी एक्क्याण्णव पन्नास दोनशे नव्वद दोनशे नव्वद या क्रमांकावर संपर्क साधा. शेतकरी नेते तथा प्रहार शेतकरी संघटनेचे संस्थापक बच्चू कडू यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या शेतकरी आंदोलनाला पाथर्डी तालुक्यातून जोरदार पाठिंबा मिळतोय. तालुका दिव्यांग प्रहार क्रांती आंदोलन संघटनेच्या वतीनं तालुका अध्यक्ष अशोक खेडकर यांच्या नेतृत्वाखाली गुरुवारी तहसील कार्यालयासमोर सरकारविरोधात निषेध नोंदवत तहसीलदार डॉक्टर उद्धव नाईक यांना निवेदन दिलं गेलंय. तर याला सर्व शेतकऱ्यांनीही पाठिंबा दिलाय. यावेळी दिव्यांग प्रहार क्रांती आंदोलन संघटनेचे तालुका अध्यक्ष अशोक खेडकर, प्रहारचे जिल्हा संघटक विठ्ठल गायकवाड, अंधश्रद्धा निर्मूलनचे विष्णू गायकवाड, अरविंद सोनटक्के, वसंत खेडकर, विनोद काजळे, बंडू ससे, श्रीकांत काळोखे, सुखदेव मर्दाने, हुमायून आतार, महादेव रहाटे, विष्णू थोरात, सोमनाथ शिरसाट, भाऊसाहेब ढवळे, निलेश काळे, राजाराम मरकड, मच्छिंद्र चौथे आदी शेतकरी बांधवांची उपस्थिती होती.
शासनाने विम्याचा प्रश्न काढला की एक रुपये देऊ, एक रुपयामध्ये विमा काढला, परंतु विमा सर्व शेतकऱ्याच्या चुकीच्या गोष्टीवर काढला गेलेला आहे. आणि विमा धार्जिण्या जे शासन आहे की त्यांनी तो विमा शेतकऱ्यांना देता कंपन्यांचं भलं करण्यासाठी तो विम्याचा पैसा वापरला आणि शेतकऱ्यांची लूट मात्र मोठ्या प्रमाणात चालू आहे. साकल्याने आपण असा विचार केला पाहिजे की शेतकऱ्याच्या प्रश्नावर नेमकं भांडतंय कोण, शेतकऱ्यासाठी लढतोय कोण, आणि अशा माणसाला आपण साथ दिली गेली पाहिजे. आपण कोणत्या पक्षाचे आहोत, आपण कोणत्या विचाराचा आहोत याच्यापेक्षा आपण सर्व शेतकरी आहोत. आपण जर शेतकऱ्याची मुलं आहोत, आपण स्वतः शेतकरी आहोत, आणि जर आपल्या ताटात नसेल तर आपण शेतकरी दुसऱ्या आपल्या भावांसाठी काय पिकवणार आहोत किंवा आपण आपल्या भावांसाठी काय देणार आहोत. आणि जर ह्या गोष्टीचा आपण विचार करणार नसू, शासन जर आपल्याला काही देणार नसेल तर त्या शासनाचा निषेध करण्याचा अधिकार आपल्याला आहे.
तीन दिवसापासून नागपूर इथे चक्काजाम आंदोलन माननीय बच्चू बुवा करीत आहेत आणि त्यांनी पूर्ण राज्याचं पूर्ण जेवढे राज्य आहेत तेवढ्याच एक हे बंद केलेलं आहे. कुठेही कोणतं वाहन जात नाही. अशा त्यांनी दिव्यांगांना सहा हजार पेन्शन व्हावा आणि शेतकरी असेल यांचं कर्जमाफी व्हावा, शेतीमालाला भाव भेटावा, सोयाबीन असेल, कापूस असेल, परत मेंढपाळ असेल, शेतकरी असेल, प्रत्येक गोरगरीब जनतेसाठी अहोरात्र लढत आहेत. त्यांना जर स्वतःसाठी करायचं असतं तर कोणत्याही पक्षात जाऊन त्यांनी मंत्रिपद घेतलं असतं आणि आई आरामामध्ये जगले असते, परंतु ते स्वतःसाठी काहीही करीत नाहीत, गोरगरीब जनतेसाठी करत आहेत. म्हणून आपण सर्व शेतकरी बांधवांनी, दिव्यांग बांधवांनी हे बच्चू भाऊंना पाठिंबा दिला पाहिजे. ज्यांना नागपूरला जाणं नाही झालं त्यांनी कमीत कमी तालुका स्तरावर तरी बच्चू भाऊंना पाठिंबा दिला पाहिजे.
तुमच्या प्रत्येक गोष्टीला वायरमन पासून सुद्धा सुरुवात होते. वायरमन सुद्धा आता तुमची जे साध्या साध्या गोष्टीला हजार दोन हजार रुपये घेतो किंवा बाकीच्या शासकीय कार्यालयात सुद्धा शेतकऱ्यांची कुणी दखल घेत नाही. प्रत्येक जण पैसे घेतल्याशिवाय शेतकऱ्याला नाडल्याशिवाय उभा राहत नाही. व्यापारी वर्गाकडे जर आपण गेलो तर शेतकऱ्यांनी रात्रंदिवस राबायचं, शेतामध्ये, उन्हामध्ये, पावसामध्ये, इचुकाट्यामध्ये, कधी लाईट नाही, अशा अंधारा कुंधारामध्ये शेती शेती करायची आणि पिकवलेला माल व्यापाऱ्याकडे व्यापाऱ्याकडे आणल्यानंतर व्यापाऱ्यांनी त्याचा भाव करायचा आणि शेतकऱ्यांनी त्याच्या तोंडाकडे बघत राहायचं. इतकी वाईट अवस्था या शेतकऱ्यांची या शासनाकडून झालेली आहे. आणि म्हणून आपण सगळ्यांनी एकजुटीनं बच्चू भाऊंच्या पाठीमागे उभं राहायचं आणि सगळ्यांनी त्यांचे आदेश येईपर्यंत किंवा आदेश आल्यानंतर आपण हे तुरुंग सुद्धा सगळे भरून टाकू असा हमी आज आपण सगळ्यांनी या ठिकाणी देऊ.
आमचे नेते बच्चूभाऊ कडूंनी ज्या ज्या वेळेस आंदोलन केले ते असे आंदोलन केले, रक्तदान करून केले, त्याच्यानंतर स्वच्छता अभियान राबवून केले आणि हे सगळे करीत असताना त्यांनी प्रत्येक वेळी आपल्याला सरकारला हे दाखवून दिलं, म्हणजे प्रतिकात्मक सगळे आंदोलन केलेले आहेत, शांततेच्या मार्गाने केलेले आहेत, गांधीच्या तत्वानुसार केलेले आहेत. आणि ते करीत असताना असं आता बी जे आंदोलन चालू आहे ते सर्व शेतकऱ्यांसाठी आणि सर्व शेतकऱ्यांनी या मुद्द्यावर तरी एकजूट व्हायला काय हरकत नाही. सगळ्या पक्षात शेतकरी आहेत, सगळ्या जाती धर्मात शेतकरी आहेत, सगळ्यांनी आलं पाहिजे, या आंदोलनाला पाठिंबा दिला पाहिजे.
हुकुमशाही सरकार न्याय व्यवस्थेच्या माध्यमातून तुमचं आंदोलन दडपण्याचा प्रयत्न करत आहेत आणि जर असे न्याय व्यवस्थेच्या माध्यमातून हे सरकार तुमचं आंदोलन दडपायला लागले तर उद्या भविष्यामध्ये मला वाटतं कुठलाही नेता आंदोलन करणार नाही. कारण जर न्याय व्यवस्थेच्या माध्यमातून हे लोक जर दाबत असतील तर उद्या आपणही न्याय व्यवस्थेला प्रश्न विचारण्याच्या ऐवजी प्रशासनालाच आपण चक्काजाम आंदोलन करण्याचा प्रयत्न करू.
बच्चू कडू यांनी गेली आठ महिन्यांपासून राज्यभर शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर आंदोलन करत न्याय मिळवण्यासाठी संघर्ष सुरू ठेवलाय. शेतकरी आणि दिव्यांगांच्या हक्कासाठी त्यांचा लढा सुरू असून आम्ही त्यांच्या पाठीमागे ठामपणे उभे आहोत. गरज भासल्यास आम्ही जेलभरो आंदोलन करू आणि सरकारला जाग आणू. शेतकऱ्यांचे प्रश्न सरकारनं त्वरित सोडवावेत, अन्यथा वेगळ्या मार्गानं आंदोलन उभं केलं जाईल, त्यासाठी आम्ही मागे हटणार नाही, असा इशाराही आंदोलकांनी दिलाय. अमोल कांकरियासह मुकुंद लोहिया, सी न्यूज मराठी, पाथर्डी.
डॉक्टर पावसे अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.